अ, विधानसभेची निवडणूक सुरू आहे, कशी असेल टफ फाईट?
टफाईड साहेबांचंच अ, याने होणार आहे, कारण साहेबांचे कामं तेवढे आहेत आणि कामं असल्यामुळं साहेबांना कोणी नाकारू शकत नाही.
हा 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 काय काय विकास कामे झालेत, काय बाकी आहेत?
साहेबांनी प- या कॅनॉलचे कामं केलेत, बा- सरकारी दवाखाना केलेला आहे, मी बा- इंजिनिअरिंग कॉलेज बनवलेलं आहे आणि आज एक ब बरेचशी कामं त्यांनी केलेली आहे.
हा
विकास साहेबांच्यामुळंच एवढा विकास झालेला आहे, कारण साहेब आज पस्तीस वर्षे त्यांनी काम केलेले आहे, हे कधी वाया जाणार नाही.
हा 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 वाया जाणार नाही. आठवी निवडणूक आहे, कसं पाहता?
ना आता पाय फक्त साहेबांचा विजयच पाहायचा आहे फक्त, बाकी कसं होतं त्यांच्या विकास कामामुळे ना साहेबांचा विजय निश्चित आहे. फक्त आता सरासरी मागच्या साहेब साठ हजार निवडून आले, त्यात आमचे दहा हजार तरी आमचा प्रयत्न आहे वाढीवमध्ये, कारण की कामच असे केले साहेबांनी की विषयच राहिला नाही काही.
हे पहा, या ठिकाणी कोणाला जर जेवण करायचं बाकी असेल तर त्यांनी या ठिकाणी बसून घ्यायचंय.
आंबेगाव शिरूरचा विकास काय झालाय, काय बाकी आहे?
ही पंगत झाल्यानंतर अजून एक पंगत या ठिकाणी होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची.
आता ते कसं होतं, समक्ष पश्चिम पाट्यापासून जर बेचाळीस गावापर्यंत जर गेलं तर विकासच दिसेल, तो काही थोड्या शब्दात सांगता येत नाही,
अजूनही कोणी जेवणाचे बाकी असतात तर कृपया या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचंय.
हम्म.
त्याला दौराच आखावा लागेल काय विकास झालाय तो.
हा.
कारण की शेवटी आम्ही पन्नाशी पार केले कार्यकर्ते, आम्हाला माहिती आहे नव्वदच्या अगोदरचा कालखंड काय होता आणि आता काय आहे, ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळं आंबेगाव असेल किंवा शिरूर तालुका असेल बेचाळीस गावं, त्यांचे सुद्धा साहेबांच्या तीन टर्म तीन टर्म झालेले आहे बेचे गावाल्यांचे, आणि ती लोकं स्वतः कबूल करतात की अशी व्यक्ती आम्हाला अगोदर अजून दोन टर्मला पाहिजे होती, तर मग ती लोकं मान्य करतात की आमचा काय पालट वळसे पाटलांमुळे झालेला आहे.
शिरूरची बेचाळीस गाव म्हणजे ते तीन टर्म आधी आलेले आहेत आतमध्ये, आधी नव्हते.
हो हो हा हा
आपल्याला जुन्नर तालुक्यातली होती चौदा गाव, चौदा गाव.
तिच्या अगोदर आम्हाला जुन्नर तालुक्यात चौदा गावं होती, आता ही तिसरी टर्म आहे त्या लोकांना जॉईन झालेल्याची.
हे पहा, जे कोणी जेवायचं बाकी असेल त्यांनी या ठिकाणी बसून घ्यायचे.
हा
उलट त्या टायमाला आहे ना वळसे पाटलानं चौदा गावच्या लोकांचा एवढा म्हणजे विश्वास होता
या ठिकाणी दुसरी पंगत होईल.
हा
का त्यांनी ना विरोध केला होता का आम्हाला वळसे पाटलांच्याच याच्यामध्ये मतदारसंघात राहू द्या,
अजूनही कोणी जेवायचं बाकी असतात आजूबाजूचे ग्रामस्थ, मंडळाचे
हा हा
म्हणजे एवढं, कारण की विकास वळसे पाटील म्हणजे विकास, सामाजिक विकास.
सभासद सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहा आणि जेवण करून घ्या.
हा हा आताच्या
हे
तुषार थोरात पिशवी घेऊन यायचे,
या आठव्या निवडणुकीकडे कसं पाहता? संघर्ष करावा लागेल की विजय कसा असेल?
दोन पिशव्या घेऊन या, पटकन या जरा.
संघर्ष बघा ते ना कसं होतं प्रत्येक इलेक्शन साहेबांना नाही ना तो असं एक भास दाखवतात समोरची भास, जसं काय फार मोठं पॉवरफुल असं तसं काय नाही. जनता सुज्ञ, जनता विकास काम करणाऱ्याच्याच पाठीमागे राहते. हा सात वेळेचा अनुभव आहे आणि आठवा अनुभव काय सांगायचंच नको.
हा हा आम्ही एक साहेबांची मुलाखत घेतली, त्याच्या साहेब असं म्हणाले होते की ही जी निवडणूक आहे ती मी खूप गांभीर्याने घेतलेली आहे.
पाण्याच्या बाटल्या मैदानामध्ये टाकू नका, एका साईडला कुठेतरी कोपऱ्यामध्ये बाटल्या ठेवा,
हा काय झालं बरं का की आमच्या डिंब्याचं पाणी आहे ना पळवायचा प्लॅन आहे एका आमदाराचा, काय झालं, आमच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बांधवांनी जमिनी दिल्या धरणासाठी आणि त्या लोकांचं पुनर्वसन होण्यासाठी आम्ही जमिनी दिल्या.
पत्रावळी जागेवरती ठेवा.
मग त्या पाण्यावरती आमचाच अधिकार आहे ना, आमच्या परस्पर कोणी पाणी नेऊ शकत नाही. हा ओव्हरफ्लो पाणी असेल पावसाने वाहून गेले ते नेऊ शकता, पण हा बोगदा आणि शंभर मीटर खोल हा आम्ही होऊनच देणार नाही.
नाही.
आता ते कालचं परवाचं स्टेटमेंट आहे रोहित दादांचं की आंबेगावकरांना विश्वासात घेऊन आम्ही पाणी नेऊ. आम्ही विश्वास एवढे वेडे नाही आम्ही आंबेगावकर किंवा शिरूरकर, एक फूट सुद्धा बोगदा होऊन देणार नाही आम्ही, कारण आमचं हक्काचं पाणी येते. तिच्यात आम्ही लोकांनी सगळ्यांनी एक एक प्रकार तिच्यात आम्ही त्याग केलेला आहे थोडक्यात म्हणायचा.
हा, साकोरे म्हणजे याच आंबेगाव शिरूर मतदारसंघात का?
हा, आमदाराचा लाडकं गाव आहे.
आमदाराचं लाडकं गाव आहे.
हा, प- पूर्वीपासून
अ, काय काय विकास कामं झाली आहेत, काय बाकी आहेत?
नाही झालेत ना आता काय सांगून त्याचा काय हे नाही, सांगता नाही यायची सगळे आता.
हा हा हा
पण अं, पाणी पुरवठे झाले, बंधारे झाले, सगळे झाले तसं.
हा. आधीच आता तुमचं वय पाहता कितीचा जन्म आहे तुमचा?
मी त्यांचा वडिलाचा जोडीदारच आहे.
म्हणजे वळसे पाटील साहेबांच्या वडिलांचे जोडीदार.
हा, जोडीदार आहे.
हा हा. तुम्ही सगळे निवडणुका पाहिलेल्या असतील आतापर्यंतच्या.
हा, पाहिले. हा,
आधीच्या निवडणुकांना आताची कसं पाहता निवडणुकीकडे?
आता माणसाचे मन स्थिती जरा थोडीशी आगळी वेगळी आहे आता, एवढंच आहे.
हम्म. हा हा हा. आधीचा आंबेगाव आणि आताचा आंबेगाव कसं पाहता?
आता काय बोलायचं, एक नंबरमध्ये आहे.
हा हा हा.
पूर्वीला काय होतं आहे ना, अहो आमची खटार गाडी रस्त्याने चालली तर पलटी होत होती.
काय तुमचा अनुभव सांगाल? हा. कौन अ, चुन के आ सकता है क्या?
दिलीप पाटिल साहब ही आ सकते हैं, क्योंकि हमको यहाँ मंचर में पच्चीस साल हो गया।
हम्म, हम्म. पच्चीस.
पच्चीस साल पच्चीस साल में बस स्टैंड भी मतलब बहुत पुराना था, अभी जो हो गया वो बहुत अच्छा हो गया।
हाँ
ये रोड, कॉलेज, ये सब जो है ना बहुत अच्छा विकास हुआ है यहाँ। पच्चीस साल पहले यहाँ कुछ नहीं था, जैसा ये खेती सब था ना, वहाँ से बस स्टैंड से लेके वहाँ तक पूरा खेती ही खेती था। अभी देखिए कितना अच्छा अच्छा बंगला, बिल्डिंग, हम लोग को सुविधा अच्छा मिला, पैसे कमाने को अच्छा मिल रहा है पहले से। हाँ, सब कुछ अच्छा हुआ पहले से।
अभी इस चौबीस के चुनाव में इस अ, क्षेत्र से कौन चुन के आ सकता है, क्या लगता है?
पाटिल साहब ही आ सकते हैं, हम लोग तो पाटिल साहब की तरफ ही है।
पाट हाँ हाँ.
साहेबांना मतदान आम्ही करणार. साहेबांनी भरपूर केलं आहे तालुक्यासाठी. साहेबांनी आमची तर आमची जी वस्ती आहे माळवाडी, इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत रोडची कामं केलेली आहे. आणि जसं इंजिनिअरिंग कॉलेज झाले तेव्हापासून आमच्या जमिनींना रेट आलेले आहे, डेव्हलप झाले आणि इथं सर्व काही सुविधा आहे. इथं हॉस्पिटल झाले आणि सर्व काही भेटतं इथं. म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के तर सर्व काही वाडीमध्ये भेटतं. साहेबांनी कृपा केलेली आहे तेवढी.
आता आठव्यांदा साहेब निवडणुकीला सामोरं जात आहे, कसं पाहता याच्याकडे?
नाही, साहेबांना मतदान राहणार. साहेबांना शंभर टक्के आमच्या इथून माळवाडीतून मुळेवाडीतून शंभर टक्के साहेबांना मतदान होणार.
ही अटीतटीची निवडणूक असेल की वन साइड विनिंग होतील, काय वाटतं?
नाही नाही, साहेब उभे आहेत तर तिथं काहीच विषय नाही अजिबात.
याच्या आधीचा आंबेगाव तालुका आणि आत्ताचा आंबेगाव तालुका काय
पूर्ण चेंज झालाय, पूर्ण चेंज झालाय आता.
काय काय विकास कामे झाली सांगू शकाल?
भरपूर रोडची कामं झाली आणि साहेबांपर्यंत कोणताही विषय गेला तर मग पूर्ण कामं झालेली, साहेबांपर्यंत विषय गेला, साहेबांनी ती कामं पूर्ण केलेली आहे आमच्या इथं.
आंबेगाव तालुक्यातील यंग जनरेशन कोणाच्या बाजूने आहे? काय वाटतं?
साहेबांच्या बाजूने. हा.
साहेबांच्या बाजूने. आता आठव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत, कसं पाहता याच्याकडे?
काय नाही, साहेबांचे जे आहे तरुण मंडळी सगळी ते साहेबांसोबतच राहणार सगळी. म्हणजे साहेबांसोबत भक्कमपणे सगळे आधार आमचा, साहेबांना पाठिंबा.
काय काय विकास कामं झाले, काय बाकी आहे?
खूप झाले साहेबांनी जे कामं अशी सगळी प्रत्येक म्हणजे आमच्या इथं विकास झाला असा, म्हणजे जे बेरोज कामगार पोरं होती त्यांना नोकऱ्या भेटल्यात. अनेक जण म्हणजे पोरांना तरुण पिढीला चांगली योजना म्हणजे चांगल्या सुविधा लागलेल्या आहे आम्हाला. म्हणजे जे पोरं अशी चालली होती इकडे तिकडे, म्हणजे थोडक्यात साहेबांनी ते कामं आम्हाला मार्गी लागवलेली. जो कोण कारखान्यात कामाला अनेक ठिकाणी मी जॉबला सगळी कामाला लावलेली.
इथला.